नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर सर्वप्रथम माझा परिचय, माझं नाव वैभव मोरे, मी कावेरीसाठी बीड जिल्हा प्रतिनिधी म्हणून काम पाहत आहे. तर आज आपण आहोत तेलगाव, तालुका धारूर, जिल्हा बीड या ठिकाणी. या ठिकाणचे प्रगतशील शेतकरी ते आपल्यासोबत आहेत, त्यांचा आपण आधी परिचय जाणूया. आपलं नाव सांगा.
बालासाहेब धर्मराज लगड, तेलगाव, तालुका धारूर, जिल्हा बीड.
Mobile number?
चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी ब्याऐंशी एकोणीस एक्केचाळीस.
बरं बाळासाहेब, आपण हे कापूस लावलेला आहे, कोणती बॅग आहे कावेरी?
कावेरी छत्तीस नंबर.
कसं वाटतंय तुमच्या अंदाजाने आता सध्या आपण तुमच्या प्लॉटमध्ये?
माझ्या आता इतक्या वर्षाच्या अनुभवामध्ये नंबर एक आहे. असं वाण मी कधीच पाहिलेलं नाही आतापर्यंत.
बरं, बोंड साईज?
बोंड साईड पाच पकडीचा बोंड आहे आणि बोंड भरपूर मोठं आहे.
हम्म आणि जवळजवळ असे बोंड लागतात.
हा, जवळजवळ.
बघा शेतकरी बंधूंनो, बघू शकतो मी एक दोन तीन चार पाच सहा बोंड एकदम मोठं, चार चार पाच सहा सहा आणि अशा भरपूर अशा फळफांद्या आहेत. तर इतर शेतकरी बांधवाला आणि काय सांगता या वाणाबद्दल, रोगाबद्दल, ह्याच्याबद्दल, कीड व रोग चांगली ना?
रोग प्रतिशक्ती चांगली बॅगची आहे, नंबर एक आहे आणि शेतकऱ्यासाठी खरोखर एक वरदान आहे शेतकऱ्यासाठी.
खरंच. तर शेतकरी बंधूंनो, हे कावेरी सीड्स कंपनीने के सी छत्तीस म्हणून मार्केटमध्ये ह्या वर्षी शेतकरी बांधवासाठी हे वाण दिलं होतं. तर ह्या वाणाचा आपण आज रोजी नव्वद दिवस या कापसाला झालेले आहेत. तर आपण ही पीक पाहणी करण्यासाठी बाळासाहेब लगड यांच्या शेतामध्ये आलतो. तर तुम्ही पाहू शकता के सी छत्तीस सध्याच्या कंडिशनला एकदम जबरदस्त आहे, फळफांदी एकदम चांगल्या आहेत आणि जवळजवळ असं बोंड आहे.
तुम्ही कुठले बघा, हे पण बघा.
आणि जर जास्त बघायचं ठरलं तर बोंड साईज बघा, एकदम पाच पाकळ्याची बोंड साईज आणि एकदम टपूर बोंड आहे. सत्तर ते ऐंशी टक्के बोंड हे ह्याच्यामध्ये पाच पाकळ्याचे आहेत. एका पाकळीमध्ये जर आठ ते नऊ सारख्या धरल्या तर चाळीस ते पंचेचाळीसच्या आसपास हे सारख्याच वजन आहे. मिनिमम सहा ते साडेसहा ग्राम पर्यंत याचं वजन आहे. तसंच ह्या वाणावर कीड व रोग यांचा कमी प्रमाणात प्रादुर्भाव होतो, त्यामुळे काय होतं, फवारणीचा खर्च बी आपला वाढला होतो. आणि बोंड साईज जर मोठी असल्यामुळं व्यवसाय सुद्धा अत्यंत सोपा आहे. आपण मध्ये येऊ शकता, मध्ये बघू शकता, हे बघा झाडं बघा, फळफांद्या बघा आणि बोंड साईज सुद्धा बघू शकता. आणि सध्याच्या कंडिशनला पूर्ण प्लॉट आपण बघू शकता. यामध्ये हे असं म्हणजे एकदम जबरदस्त झाडाचं कॅरेक्टर आहे, बोंड साईज एकदम चांगली आणि वरपर्यंत पाते रेडी. तर एकंदरीत हे शेतकरी बांधवासाठी येणाऱ्या हंगामामध्ये एकदम क्रांतिकारी वाण आहे. जास्तीत जास्त शेतकरी बांधव येणाऱ्या हंगामात कावेरी सीड्स या कंपनीचं के सी छत्तीस आपल्या शेतामध्ये लावून अधिकाधिक उत्पादन घ्यावं एवढंच बोलतो आणि थांबतो.
हे.
धन्यवाद.